विकास कामांबाबत चर्चा करण्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याचं नार्वेकर म्हणाले. भेटीबाबत त्यांनी 5 खुलासे केलेत. नेमके खुलासे काय आहेत आपण पाहूयात.
आमदार म्हणून माझ्या विधानसभा मतदारसंघातील प्रश्न असतील ते पण सोडवणं हे माझं कर्तव्य आहे आणि राज्याशी निगडीत इतर प्रश्न जे आहेत त्या संदर्भातही राज्यातील कार्यकारी मंडळाच्या मुख्य व्यक्तीशी संपर्क साधून जर का प्रश्न सोडवण्यास मला गरज असेल तर मला वाटत नाही त्याकरता मला कोणाची परवानगी घ्यायची गरज आहे. माझी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक ही 3 जानेवारीसाठी नियोजित होती, परंतु ती होऊ शकली नाही कारण मी आजारी होतो आणि इन्फ्लुएन्झाची लागण झाल्यामुळे मला 3-4 दिवस घरातनं बाहेर पडता आलं नाही. विधिमंडळातील कंट्रॅक्ट कर्मचारी जे आहेत त्यांची परमनंट नियुक्ती करणं आणि जी 132 पदं रिक्त आहेत त्या संदर्भातही लवकरात लवकर बोर्डाने निर्णय घेणं या संदर्भात चर्चा प्रलंबित होती, ती पूर्ण करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना भेटलो. दक्षिण मुंबईतील 6 लोकेशनचं ब्युटिफिकेशन, माझ्या मतदारसंघातील नरिमन पॉइंट, माझ्या मतदारसंघातील रिगल सर्कल, ऑर्निमॉन सर्कल ह्यांचं डेव्हलपमेंट होणं प्रलंबित होतं, त्या संदर्भातली चर्चा होती. विधिमंडळातील कंट्रॅक्ट कर्मचारी जे आहेत त्यांची परमनंट नियुक्ती करणं आणि जी 132 पदं रिक्त आहेत त्या संदर्भातही लवकरात लवकर बोर्डाने निर्णय घेणं या संदर्भात चर्चा प्रलंबित होती, ती पूर्ण करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना भेटलो.